नमस्कार. गेल्या काही दिवसापासून uddhav thackeray, देवेंद्र फडणवीस यांच्यातील कटुता संपल्याची चिन्हे दिसून येत आहे. उद्धव सेनेच्या मुख्यपत्रातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक, गाठीभेटी पाहता ठाकरे फडणवीस एकत्र येतील अशी चर्चा सुरू होती. त्यातच उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेने नवी चाल खेळत उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला आहे. शिंदेंची संघटनात्मक बैठक वांद्रे येथे पार पडली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूतीसाठी एक ठरावही संमतीत करण्यात आला. शिवसेनेच्या विचारधारेला काळिंबा फासण्याचं काम uddhav thackeray यांनी केलं. लाचारी करून Congress सोबत गेलेल्या uddhav thackeray यांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी राहण्याचा नैतिक अधिकार नाही असा घणाघात शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी केला. स्मारकाचा खर्च शासनाचा असून uddhav thackeray आयत्या बिळावर नागोबाप्रमाणे अध्यक्षस्थानी बसले आहेत. त्यामुळे त्यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदीवरून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी मागणी याबाबत आजच्या बैठकीत घेण्यात आली असून ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवले जाईल असंही कदम यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने eknath shinde नाराज असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यानंतर घडलेल्या घडामोडीत शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची तयारी दाखवली. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यापासून उद्धव ठाकरेंकडून पुन्हा फडणवीससोबत जवळीक साधण्याचे प्रयत्न सुरू केले. नागपूर हिवाळी अधिवेशनात कटुता विसरून ठाकरे फडणवीस हे दोन्ही नेते विधानभवनात भेटले. या भेटीनंतर सामनाच्या अग्रलेखातून फडणवीसांचं कौतुक करण्यात आलं होतं. त्याशिवाय आदित्य ठाकरे यांनीही देवेंद्र फडणवीस यांची 3 वेळा भेट घेतल्यानं या भेटीगाठी आणि होणाऱ्या चर्चा eknath shinde यांच्या सेनेसाठी चिंतेचा विषय आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांवर घणाघात केला होता. एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं सांगत ठाकरेंनी फडणवीसांवर आरोप करत सभेतून हल्लाबोल केला. तरीही निकालानंतर uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीने अनेकांच्या भुवया उंचवल्या. त्यात एक मुलाखतीत uddhav thackeray की राज ठाकरे असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना केला तेव्हा राज ठाकरे मित्र आहेत पण uddhav thackeray शत्रू नाहीत असं सुचाक विधान केलं. या विधानानंतर शिवसेना मंत्री गुलाबराव पाटील यांनी नाराजी व्यक्त केली. हे लोक कुणाचेच नाहीत असं सांगत फडणवीसांनी विचार करायला हवा असा सल्ला गुलाबराव पाटील यांनी दिला. त्यात आता शिंदेच्या शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरे स्मारक समितीकडून उद्धव ठाकरेंची हकालपट्टी करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे शिवसेनेची ही नवी चाल, त्यात uddhav thackeray अडकणार की देवेंद्र फडणवीस अशा दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.